भाजपचे प्राध्यापक मोहन वनखंडे सर काँग्रेसच्या वाटेवर, पाच ऑक्टोबरला प्रवेश करण्याची शक्यता, नागरिकांची भाऊगर्दीत जोरदार चर्चा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांनी चांगलीच फिल्डिंग लावली असून मिरज विधानसभा मतदारसंघात इच्छुकांची भाऊगर्दी झाली आहे. प्राध्यापक मोहन वनखंडे सरांनीही विविध सामाजिक उपक्रम राबवून मिरज मतदारसंघात आपला दबदबाही निर्माण केला आहे. त्याचबरोबर कार्यकर्त्यांची मोठ बांधण्याचे कामही वेगाने सुरू केले आहे. त्यांच्या साथीला आहेत ते म्हणजे जनसुराज्य पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम. गेल्या काही दिवसात प्राध्यापक मोहन वनखंडे सर व समितदादा कदम यांनी व्यासपीठावर एकत्रित हजेरी लावून अनेक कार्यक्रम यशस्वी पारही पाडलेले आहेत. त्याचबरोबर जनसुराज्य पक्षानेही मिरजेची जागा जनसुराज्याला सोडावी अशी आग्रही मागणीही केलेली आहे. परंतु विद्यमान आमदार पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची मिरज विधानसभा मतदारसंघावर मजबूत पकड आहे. त्यामुळे मिरजेची जागा जनसुराज्याला सोडली जाईल की नाही याचा राजकीय विश्लेषकाकडूनही कात्याकूट केला जात आहे. महाविकास आघाडीनेही या खेपेला मिरज विधानसभा सभेला तगडा उमेदवार मैदानात उतरण्याची जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. त्यामुळे मिरजेची निवडणूक यंदा चांगलीच रंगण्याची शक्यता आहे. दरम्यान काँग्रेसने आपले फासे फेकण्यास सुरुवात केली असून भाजपचे प्राध्याप प्राध्यापक मोहन वनखंडे सरांना आपल्या गोटात सामील करून घेऊन त्यांना मैदानात उतरवण्याची जोरदार फिल्डिंग लावली असल्याची नागरिकात जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे प्राध्यापक मोहन वनखंडे सर काँग्रेसच्या गोटात सामील होणार का, हा येणारा काळच ठरवेल हे मात्र निश्चित. Sangli Bulletinचे संपादिका सौ गीतांजली पाटील, मिरज.